हाय हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरी नाथ जोडा रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप सारे DM, खूप सारे कमेंट्स, इंस्टाग्रामपेक्षा इंस्टाग्राममध्ये बऱ्याचशा लोकांना माहीत होतं की काय झालेलं आहे ते, आणि दुसरं म्हणजे यूट्यूबला मी टाकलेलं नसल्यामुळं खूप सारे DMs मला येत आहेत आणि कमेंट पण येत आहेत की तुम्ही ब्लॉग का टाकत नाही किंवा व्हिडिओ का बनवत नाही. आता व्हिडिओ बनवायचं किंवा नाही म्हणजे आता गेला गेला जो महिना आहे ना तो खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप हार्ड गेला. आता हाच विषय नाही आहे, पण बाकीच्या पण खूप साऱ्या अडचणी आल्या, एका पाठोपाठ एका पाठोपाठ खूप साऱ्या अडचणी आल्या. मी आजारी पडले, त्याच्यानंतर आम्ही ही रूम शिफ्ट केली. आता रूम शिफ्ट करायचं काय कारण आहे हे एका एका विशिष्ट वेगळ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि आता आजही आताही सांगते की हेही आमचं भाड्याचंच घर आहे, त्यामुळं आणि मला हे सांगायला काहीच वाटत नाही. त्याचं मी सविस्तर व्हिडिओ ब्लॉग बनवील की म्हणजे मला जे लोक सारखं सारखं बोलतात भाड्याचं घर भाड्याचं घर, त्याचंही सगळ्याचं उत्तर मी तुम्हाला म्हणजे देईल दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि आम्ही का शिफ्ट केली ह्याचंही कारण तुम्हाला लवकरच सांगेन. पण आता मेन म्हणजे माझे ब्लॉग काय येत नाही याचं एक कारण आहे की 3 तारखेला माझ्या चुलत सासूबाई, आता काय झालं हे कारण आम्हालाही माहीत नाही, त्यांनी असं का केलं हेही संक्षिप्त भाषेत म्हणजे संदर्भाचं स्पष्टीकरण मीही देऊ शकत नाही. पण माझ्या सासूबाई 3 तारखेला रात्री 8:30 वाजता मी स्टोरी पण ठेवली होती, त्या घर सोडून निघून गेल्या होत्या. म्हणजे माझ्या मोठ्या सासऱ्यांच्या वाईफ, आता वयाने त्या 70, 69, 67 असं अंदाजे असतील त्या, पण त्या का घर सोडून गेल्या त्याचं कारण अद्यापही माहीत नाही किंवा सांगता येत नाही किंवा म्हणजे आम्हाला माहीत नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि आता तसं म्हणायला गेलं तर सख्खेच आहेत, आमच्यातलेच आहेत, पण तरीही रोज रोज 2-2 महिने अशा गाठी पडत नव्हत्या किंवा जाताना लोक अशी दिसत होती फक्त, सगळे एकमेकाला दिसतात रोज, पण इतकं असं रोज कोणाच्या घरी जाणं होत नाही, सगळेच आपले आपले बिझी आहेत त्याच्यामुळं. आणि तर त्या 3 तारखेला रात्री 8:30 वाजता घरातून म्हणजे त्या मंडईमध्ये त्या काम करत असतात, मंडईमध्ये धंदा आहे त्यांचा, मिरची वगैरे किंवा ज्या गोष्टी आहेत स्टेशनरी त्या विकतात. तर त्या 8:30ला गेल्या, 9:30पर्यंत बऱ्याचशा लोकांनी त्यांना पाहिलं, पण 9:30 नंतर त्यांना कोणी पाहिलं नाही त्या कुठं गेल्या. आणि नंतर 8:30 मला वाटतं 24 तासानंतर पोलिसांनी पोलीस कंप्लेंट दाखल केली. आणि त्यानंतर 6 तारखेला त्या मग आम्हाला पोलीस म्हणजे बरं झालं आम्ही पोलीस कंप्लेंट केली आणि त्याच्यानुसार त्या आम्हाला 6 तारखेला दुपारी 4 वाजता पोलिसांचा फोन आला आणि त्यांची डेड बॉडी आम्हाला यवतला मिळाली. आणि मग त्या आता त्या 3 तारखेला गेल्या, 4 तारखेला गेल्या की 6 तारखेला गेल्या हे आता परमेश्वरालाच माहिती आहे.
असं दुर्दैवी आकस्मिक म्हणण्यापेक्षा दुर्दैवी असा त्यांचा मृत्यू झाला. माझ्या मोठ्या सख्या चुलत सासूबाई वारल्या. आणि दुसरं म्हणजे आता मी ब्लॉग टाकते किंवा इंस्टाग्रामला एखादा व्हिडिओ येतो किंवा काही गोष्टी आपण केल्या तर लोकांचं कसं असतं माहिती आहे का, आपण जास्त दुःख दुःख करत बसलं तरीही लोकं नावं ठेवतात. मला माहिती आहे, म्हणजे इतकी सारी उदाहरणं आहेत माझ्या आयुष्यात की त्या गोष्टी सांगायला म्हणजे आता वेळ किंवा ब्लॉग खूप मोठा होईल. आणि दुसरं म्हणजे लोक दुःखाला आपण कवटाळून बसलं ना तरी लोकं नावं ठेवतात. माझी एक मैत्रीण होती, मैत्रिणीचं बाळ वारलं होतं म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी, तर ती इतकं स्मशानभूमीत जाऊन बसायची, जिथं बाळ म्हणजे तिचं दफन केलं होतं तिथं जाऊन बसायची. तर लोकं तिला खूप नावं ठेवायची, खूप नावं ठेवायची की काय येड्यागत करती, काय येड्यागत करती, काय येड्यागत करती, काय पद्धत आहे काही वागायची, जगात काय असं कोणाचं होत नाही का, असं तिला बोलायचे. आणि त्याच वेळेस 15 दिवसानंतर माझ्या दुसऱ्या एका मैत्रिणीचं बाळ, ते बाळाला नाळाचे वेडे होते म्हणून तिचं बाळ गेलं होतं. तर तिने अजिबात त्याचं दुःख मानलेलं नाही. ती अगदी मस्त राहायची, खायची प्यायची, तिला असं काहीच वाटत नव्हतं तिला की माझं बाळ गेलं की मी त्याचं वाईट वाटलं पाहिजे असं ती कधीच तिने अशी बोलली नाही तोंडाने. त्यामुळं तिला लोकं नावं ठेवायची आणि हिलाही लोकं नावं ठेवायची. त्यामुळं आपण काय आणि कसं वागायचं किंवा आपल्याला किती दुःख आहे ना, ही मी तर म्हणते की आपल्या आपल्या मनाने आपण ठरवायचे, लोकांवर आपण डिपेंड व्हायचंच नाही. लोकं दोन्हीकडून नावं ठेवतात, नाचता आलं तरी नावं ठेवतात, नाचता नाही आलं तरी नावं ठेवतात, दुःख मानलं तरी नावं ठेवतात आणि दुःख नाही मानलं तरी लोकं नावं ठेवतात. त्यामुळे लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्या मनात जे आहे हो का. आता आपल्या सगळ्यांनाच कळतंय दुःखद तर गोष्ट झालेलीच आहे, तर ते काही परत येणार नाही आहे, पण जगणं आपण सोडणार आहोत का नाही. तर हा एवढंच असं कारण होतं. नव्याने माझे ब्लॉग्स येतील आणि ह्या घराबद्दलचं जे आहे ते मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि अगदी थोड्या दिवस आहे असं म्हटलं तरी चालेल. तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि आमच्या सगळ्या देशमाने परिवारांना तुम्ही म्हणजे काय म्हणतात ताकद द्या, हिंमत द्या की आम्हाला ह्या दुःखातून आम्ही सगळे वर येऊ. आणि दुःख मानण्यापेक्षा आता काय जे आहे त्या गोष्टी, होणाऱ्या गोष्टी टळतात का सांगा? होणाऱ्या गोष्टी टळत नाहीत. आपण सगळ्यांनीच ज्या दिवशी जन्म घेतलाय त्या दिवशीच आपली काय होणार आहे ते सटवीने अक्षर टाकलेलं आहे. त्यामुळं गोष्टींना इतकं लावून न धरण्यापेक्षा आयुष्यात पुढं चाललेलंच खूप सोपं असू शकतं असं मी म्हणू शकते आणि म्हणते, इवन मी असं म्हणते. आणि आपण हा ब्लॉग म्हणजे थोडक्यात तुमच्या ज्या प्रश्नांची उत्तरं आहेत ती मी दिलेले आहे. ब्लॉग मी इथंच एंड करू इच्छिते. आता तसं तर आम्ही अमावस्या आहे म्हणून दहावा केलेला आहे, पण 10 दिवस सूतक म्हणजे आता आमच्या जवळच असल्यामुळे 10 दिवस आम्ही सूतक पाळणार आहोत. आजचा पाडवा तर विशेषच नाही आहे करायचा, पण आज 10 दिवस आम्ही काही करू शकणार नाही आहे. मग आता 13वा नंतर 10 दिवस अमावस्या म्हणजे त्यांना स्वतःला बाळ नव्हतं माझ्या चुलत सासूबाईंना, आणि अपत्य नसल्यामुळं माझ्या चुलत दिरा म्हणजे माझ्या सख्या दिरांनी त्यांचं पाणी धरलं, म्हणजे पाणी पाजलं किंवा ते काय असतं ते सगळं माझ्या दिरांनीच केलं, रुपेश देशमाने यांनी सगळं केलं आणि त्यांना खूप म्हणजे सांभाळलं होतं. आमच्या खरंच इतक्या काही गोष्टी आहेत ना चांगल्या फॅमिलीबद्दल सांगण्यासारख्या. म्हणजे माझं लग्न झाल्यावर तर 3-4 वर्ष खूप सगळ्या चांगल्या गोष्टी होत्या, 4 वर्ष. आता हा ब्लॉग खूप मोठा होईल, माझ्या खूप अपेक्षा होत्या, मला खूप छान यावेळेस आमच्या घराला कलर दिला होता गावाकडच्या, मला व्लॉग बनवायचा होता, म्हणजे तुम्ही काय म्हणता होम टूर वगैरे करायचा होता. आता इथलं तर माझं घर अजून झालेलं नाही आहे, पण गावाकडचं जे माझं घर आहे, माझं म्हणण्यापेक्षा आमचं म्हणलं तरी चालेल, त्याचं मला होम टूर करायचा होता. तुम्हाला आमच्या फॅमिलीची ओळख करून द्यायची होती, पण ओळख म्हणजेच माझ्या सासवांची वगैरे ओळख करून द्यायच्या आधीच माझ्या एक सासूबाई गेल्या. ठीक आहे, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची, जेमतेम प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर तुम्ही सोबत राहा, संगत राहा, साथ द्या आणि मेन म्हणजे एकमेकाशी चांगलं राहा, नातं जपायचा तितक्याही आतुरतेने प्रयत्न करा. मेल्यावर काहीही राहत नाही. इतकं वाईट वाटलं म्हणजे मयत करताना वाईट वाटलं नाही इतकं इतकं मला वाटतं सावडायला गेल्यावर खूप वाईट वाटलं. ते एवढी एवढी मोठी शरीर पण त्यातलं काही राहिलं नाही. अगदी एवढूशा एवढूशा गाडग्यामध्ये ते मटक्यामध्ये सगळ्या बॉडीचे हाडं ठेवण्यात आले, म्हणजे काही राहत नाही आपल्या. एकमेकाशी फक्त चांगलं राहायचा प्रयत्न करा.
झाले, ब्लॉक मोठा होतोय.
आणि ह्या आम्हाला सांगायला अतिशहाणा मूर्ख. आणि मी बोलताना माझ्याकडे टकाटका बघतोय, हे मला आवडत नाही, असं हाणावं वाटतं याला, पण आता चला माझंच आहे. तर एकमेकाशी चांगलं राहायचा प्रयत्न करा. आज ह्या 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 वर्षी दिसणारी माणसं पुढच्या वर्षी दिसतील असंच नाही. बघा तुम्हाला जसं वागायला जमेल तसं वागा, तुमचा माज तुमच्यापाशी ठेवा. आणि आता मी तर ठरवलंय की आता झुकायचं नाही, बस. आता मी झुकून माझी पाठ दुखायला लागली, त्याच्यामुळे आता मी झुकणार नाही. तुम्हाला जसं कळतंय ना तसं तुम्ही करा. आणि हा संदेश जे माझ्याशी वाईट वागतात ना त्यांच्यासाठीच आहे. डायरेक्ट नाही ना, इनडायरेक्टली नाही, डायरेक्टली आहे. तुम्हाला जसं घ्यायचं आहे ना तसं घ्या. बाय. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.